तर जय आदिवासी मित्रांनो, माय चालू दूध घेऊन घरी. तेवढ्यात मला फोन आलता मित्राचा, सांगे आमच्या घराक मेथी देखायला. माय त्याच्या वावरात पोहोचलो तो मेथीचा उतार तर एकदम भारी झाला था. एक नंबर जमली ती मेथी. मग तेवढ्यात आम्हाला फोन आलता, सांग या कामावर. माने माझा मित्र चालू तो कामावर. मग मित्राला पटापटा चालला था. मग आम्ही पोचलो तो मालकाच्या घराक. मग आम्ही केली ते खत भरायला सुरुवातही. मग चला मित्र, मग दाखव तुम्हाला बागात कंची कंची झाडा त्या. लिंबू, सफरचंद, चिक्कू, ड्रॅगन फ्रूट, पपई, आंबा, शेवगा, लिंबू, प लिंबू फळ, ड्रॅगन फूल. मित्रांनो, जर तुम्हाला ब्लॉग आवडला सबस्क्राईब करा. भेटू मग पुढल्या ब्लॉगमध्ये.